THE NEWS LINE, अचूक वेधक.
उद्या ठीक सकाळी 11 वाजता मसूर, तालुका कराड येथे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसेच रामोशी समाजाचे नेते सन्माननीय आप्पा सो चव्हाण साहेब, तसेच मोहनराव मदने साहेब, तसेच पश्चिम महाराष्ट्राचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितराव पाटील साहेब, सर्वांच्या उपस्थितीत आपण सर्व मित्रपरिवारांनी, महिला वर्गांनी, युवक वर्गांनी, तसेच वरिष्ठ सर्व आदरणीय वडीलधाऱ्या लोकांनी या सभेला जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहावं ही विनंती करतो. उद्या दिनांक 18 रोजी संध्याकाळी 6 वाजता प्रचार संपणार आहे. त्यामुळं उद्या आपल्या सर्वांसाठी सभा घेणार आहोत, तरी सर्वांनी उपस्थित राहून जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा ही विनंती.